इस्रायलच्या आक्षेपानंतरही स्पेन, Norway, आयर्लंडने औपचारिकपणे पॅलेस्टिनी राज्याला मान्यता दिली. स्पेन, आयर्लंड आणि Norway ने पॅलेस्टिनी राज्याचा दर्जा औपचारिकपणे मान्य केला आहे. तीन देशांच्या सरकारांनी गेल्या आठवड्यात पॅलेस्टाईनला एक राज्य म्हणून अधिकृतपणे मान्यता देण्याचे वचन दिले होते, ज्यामुळे इस्रायलने देशांमधून आपले राजदूत परत बोलावले होते. इस्रायलने तीन युरोपीय राष्ट्रांवर दहशतवादाला प्रोत्साहन दिल्याचा आरोपही केला. तिन्ही सरकारांनी सांगितले आहे की त्यांना आशा आहे की एकत्र काम करून ते इतर युरोपियन देशांना त्याचे अनुसरण करण्यास प्रोत्साहित करतील. त्यांच्या मते, प्रदेशात शांतता सुनिश्चित करणे, गाझामध्ये युद्धविराम सुरक्षित करणे आणि हमासने ओलीस ठेवलेल्यांची सुटका करणे हा यामागचा उद्देश आहे.